जय श्री शेतकरी मित्र, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. योगेश पाटील यांनी आपला अनुभव व्यक्त केला आहे. ते म्हणतात एकवीस बत्तीस ही व्हरायटी आहे मिरचीची, तिची साईज कमी असते आणि त्यामुळे मार्केटमध्ये इतर मिरचीपेक्षा दहा रुपये तरी कमी भाव भेटतो. मला त्याचा अनुभव आहे. योगेश भाऊ, आपण इतर शेतकऱ्यांना जागृत करत आहात यासाठी आपलं खरं तर अभिनंदन. ठीक आहे, तुमचा अनुभव आहे व्हरायटीबद्दल, तर कधी कधी असं पण होतं की काही शेतकरी असं पण सांगतात की ह्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी भारी किंवा ह्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी खराब. मित्र हो, व्हरायटीच्या संदर्भामध्ये आपण फार जर संवेदनशील झाला तर अशा प्रकारची विचारसरणी तयार होत. खरं तर एस सी टी वैदिक असं सांगतं की व्हरायटीला फक्त दहाच टक्के महत्व आहे, नव्वद टक्के महत्व पोषणाला आहे. अगदी आजपर्यंत आम्हाला असा अनुभव आलेला आहे की ज्या व्हरायटींच्या बाबतीमध्ये त्यांच्या मॅन्युफॅक्चर करणाऱ्या कंपन्यांचं जे मत होतं की आमचं फळ एवढंच लांब होतं, एवढंच वजनदार होतं, त्याचे रंग असाच असतो आणि त्याचं टिकवण क्षमता एवढे दिवस असते, ह्या सर्व पॅरामीटर्सला आम्ही तोडून दाखवलेलं आहे. म्हणजे चार किलोचं कलिंगड किंवा पाच किलोचं सरासरीचं कलिंगड त्यांचं आठ नऊ किलो सरासरीपर्यंत आम्ही नेलेलं आहे. एका वेळेला एकच फळ स्ट्रॉंगली किंवा दोन फळं येतात फार तर, एका वेळेला आम्ही तीन तीन फळं अगदी स्ट्रॉंगली पिकून शेतकऱ्यांना दाखवलेले. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जर भरगच्च पोषण दिलं, एस सी टी वैदिकचं आपण जर त्याला बेसल डोस दिले तर आपण ते कुठल्याही व्हरायटीचे जे ड्रॉबॅक्स आहेत त्याचे सगळे ड्रॉबॅक्स आपण तुमचे दूर करून तुम्हाला त्याचं जास्तीत जास्त बेनिफिट मिळू शकतं. आपण जरूर तुम्हाला चांगल्या उत्पादन देणाऱ्या व्हरायट्यांचं शिफारस करावी, त्या वापर कराव्या, परंतु आपण फोकस जो आहे तो पूर्णपणे एस सी टी वैदिकच्या किंवा मातीच्या पोषणाकडे दिला पाहिजे. तुम्ही जर ही व्हरायटी लावली आहे म्हणून ती सगळं पूर्ण करेल असं म्हटलात तर ते चुकीचं ठरेल. बघा, ट्रॅक्टरपेक्षा जेसीबी जास्त काम करतो, बरोबर आहे, पण त्याला ड्रायव्हर बी हुशार लागतो आणि त्याला डिझेल बी जास्त लागतं. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला कुठल्याही चांगल्या व्हरायटीकडून भरपूर उत्पन्न मिळेल, पण आपण तेवढं पोषण देण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.